मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडी येथे अनेक अकॅडमी आहेत, परंतु ज्ञानेश्वरी अकॅडमी म्हणजे पोलीस घडवण्याची फॅक्टरी आहे. ही ज्ञानेश्वरी अकॅडमी राज्यातील नामवंत अकॅडमी म्हणून प्रसिद्ध आहे. या अकॅडमीत पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्यातून हजारो विद्यार्थी पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणासाठी येत असतात. या अकॅडमीतले एकावन्न जण विविध पोलीस भरतीत भरती झालेले आहेत. ज्ञानेश्वरी अकॅडमीची झेप अशीच उंच जाऊ दे आणि अशीच गोरगरिबांच्या मुलांना पोलीस भरती करण्यात यश येऊ दे, असे मत सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सौ सोनिया गोरे यांनी केले आहे. काही दिवसांपूर्वी राज्यात विविध ठिकाणी पोलीस भरती, आर्मी भरती पार पडल्या. या भरतीत महाराष्ट्रात बहुचर्चित असलेल्या ज्ञानेश्वर करिअर अकॅडमीचे एकावन्न विद्यार्थी भरती झाले असून अजून मुंबईसह कित्येक जिल्ह्याचा आणि कारागृह रिझल्ट बाकी आहे. या निकालामध्ये अनेक विद्यार्थी यशस्वी होणार आहेत. त्याचबरोबर गतवर्षी झालेल्या भरतीत ज्ञानेश्वरी अकॅडमीची एकोणसाठ विद्यार्थी पोलीस भरती झाले होते. या अकॅडमीत गरीब, गरजू आणि कष्टाळू विद्यार्थी प्रामाणिकपणे या ठिकाणी येऊन सराव करत असतात. यावेळी नवीन पोलीस भरती झालेल्या पोलिसांचा आणि पालकांचा सत्कार सोहळा दहिवडी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका सौ सोनिया गोरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण स्पर्धा परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांनीही अकॅडमी संदर्भातील मनोगते व्यक्त केली. अकॅडमीतील जुन्या आठवणी, शिक्षकांविषयीचे अनुभव, विद्यार्थी विद्यार्थिनींनी केलेली शैक्षणिक मदत याविषयी बोलताना यशस्वी विद्यार्थी भावूक झाले. येत्या काळातही शेकडो विद्यार्थी यशस्वी होतील असा विश्वास संस्थापक दशरथ गणपती गंबरे यांनी व्यक्त केला. यावेळी नगरसेविका उज्ज्वला पवार, नीलम जाधव, ज्ञानेश्वरी अकॅडमीचे संचालक राहुल शामराव खाडे, संचालक निखिल दशरथ गंबरे यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन चंद्रकांत कोकाटे तर आभार निखिल गंबरे यांनी मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.